रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय सातवा, ओवी क्रमांक एकशे चौसष्ट पासून. हे पंडुसुता, अशा प्रकारे मी सदा अखंड व्याप्त आहे. प्राणीमात्रांच्या मागे जो संसार लागला आहे त्याचे कारण मात्र भिन्न आहे, म्हणून त्याविषयी थोडीशी गोष्ट सांगतो ती ऐक. अभिमान व तनु या दोहोंची प्रीती जडली. त्या दोघांच्या प्रीतीपासून इच्छारूप कन्या निर्माण झाली. ती आपल्या कामाच्या पूर्ण तारुण्यात आल्यावर तिचे द्वेषाशी लग्न झाले. त्या दोघांपासून द्वंद्वमोह हा पुत्र झाला. नंतर त्याच्या अहंकार आजोबांनी त्याला वाढवले. जो द्वंद्वमोह नेहमी धैर्याला प्रतिकूल व इंद्रियदमनाला द्वेषामुळे आकलन होत नाही, कारण तो आशारूप दुधाने पुष्ट झालेला आहे. हे धनुर्धरा, असंतोषरूप मद्याने उन्मत्त झाल्यामुळे तो विषयांच्या खोलीत उपभोग घेतो, त्रास मानत नाही. त्याने शुद्ध भक्तीच्या वाटेवर विकल्पाचे काटे पसरून मग कुमार्गाच्या आडवाटा काढल्या आहेत. त्या योगाने प्राणी मात्र भ्रम पाहून संसाररूप अरण्यात पडतात व त्यांना महादुःखाचे रपाटे सोसावे लागतात. याप्रमाणे विकल्पाचे तीक्ष्ण परंतु निष्फल काटे पाहून ज्यापासून मतिभ्रमाचे पाश उत्पन्न होतात त्यांना जे मानित नाहीत, भक्तीच्या एकनिष्ठेच्या पावलांनी जे नीट जाताना विकल्पाचे भाल्यासारखे काटे चिरडून टाकतात, ते महापातकांचे जंगल टाळून सरळ मार्गाने जातात. नंतर पुण्याच्या मार्गाने धूम ठोकून माझे सानिध्य पावतात आणि अशा रीतीने वाटमाऱ्यांच्या कामक्रोधादिकांच्या हातून सुटतात. एरवी पार्था, जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटावे असे जे साधन आहे त्याच्या प्राप्तीची ज्यांना इच्छा उत्पन्न होते त्यांना त्यांचा तो प्रयत्न केव्हा तरी फलद्रूप होऊन ब्रह्मप्राप्ती होते व पिकलेल्या फळांच्या रसाप्रमाणे ते पूर्णतेस पावतात. त्यावेळी आम्ही धन्य आहोत असे वाटून त्यांना सर्व जगभर आनंद पसरलेला दिसतो. नंतर आत्मज्ञानाची हौस पूर्ण होऊन व कर्मे जागच्या जागी राहून त्यांचे मन शांत होते. हे धनंजया, अशा रीतीने त्यांना आत्मज्ञानाचा लाभ होतो, कारण त्यांच्या या परमार्थरूप व्यापारात भांडवल मीच आहे. त्यांना समदृष्टी हेच व्याज मिळून ऐक्यरूप संपत्तीची समृद्धी होते. यामुळे भेदरूपी दैन्याची ओळखही राहत नाही. ज्यांनी अनुभवाच्या हातांनी मायावश जीवाला धरून पाच भौतिकांसह मला स्पर्श केला, ज्यांनी ज्ञानाच्या बलाने मला अधियज्ञ परमात्मा या दृष्टीने पाहिले, त्यांना शरीराच्या वियोगाने मरणसमयी दुःख होत नाही.
एरवी आयुष्याची दोरी तुटावयाचे बेतात आली असता प्राण्याची जी खळबळ उडून जाते ती पाहून न मरणाऱ्यांच्या चित्ताला सुद्धा युगात प्रलयकाळ ओढावल्यासारखे होत नाही का? परंतु ते माझ्या ठाई कसे व किती ऐक्यदशेला पावले आहेत हे वर्णन करणे अशक्य आहे, कारण ते मरणाच्या अवघड प्रसंगीही मला विसंबत नाहीत. एरवी असे पक्के समज की जे अशा प्रकारे पूर्ण ज्ञानी आहेत तेच अंतःकरणाने माझे ऐक्य पावले आहेत. हे तत्व सांगतेवेळी श्रीकृष्णांच्या मुखातील शब्दरूप कुपीच्या खाली अर्जुनाची अवधानरूप ओंजळ नव्हती, कारण त्याचे चित्त मागील एकोणतीसाव्या श्लोकार्थाच्या चिंतनात गुंतले होते. त्या ठिकाणी ती ब्रह्मप्राप्तिपादक वाक्ये हीच फळे पुष्कळ अर्थरूपी रसाने भरलेली होती व त्याचा भक्तिरूप सुवास चोहीकडे पसरला होता. त्यावेळी कृष्णकृपारूप मंद वाऱ्याच्या योगाने श्रीकृष्णरूप वृक्षापासून वचनरूप फळे अर्जुनाच्या श्रवणरूप ओटीत सहज येऊन पडली. ती फळे वेदांत सिद्धांताचीच बनलेली, ब्रह्मरसाच्या समुद्रात बुचकळलेली व तशीच परमानंदरूप साखरेत घोळलेली होती. अशा रीतीने बनवलेली जी निर्मळ फळे त्यांच्या अर्थरूप गाभ्याचा लाभ व्हावा अशी अर्जुनास इच्छा उत्पन्न होऊन तो विस्मयरूप अमृताचे घोट घेऊ लागला. अशा रीतीने सुखसंपत्तीच्या लाभामुळे अर्जुनाच्या अंतःकरणात आनंदाच्या इतक्या गुदगुल्या होऊ लागल्या की तो स्वर्गसुख भोगणारासही टुकटुक माकड करू लागला, म्हणजे तुच्छ मानू लागला. याप्रमाणे त्या फळांचे बाहेरील स्वरूप पाहून त्याचा आनंद वाढू लागला. त्यावेळेस त्या फळांची चव घेण्याची जिभेला उत्कट इच्छा उत्पन्न झाली. म्हणून लवकर अनुमानरूप हस्तावरती श्रीकृष्ण वाक्यरूप फले येऊन ती तो अनुभवरूप मुखात एकदम टाकू लागला. त्यावेळी विचाररूप जिभेने ती घेता येईनात व हेतुरूप दातांनी फुटेनात असे जाणून सुभद्रापती जो अर्जुन तो त्यांना तोंड लाविना. मग चमत्कार वाटून असे म्हणतो की अहो, पाण्यात दिसणाऱ्या नक्षत्राप्रमाणे या अक्षरांच्या सुंदरपणाने अक्षरांना फल समजून मी कसा फसलो. ही अक्षरांची पदे नसून केवळ आकाशाच्या घड्या आहेत. यात आमच्या बुद्धीने किती जरी बुड्या मारल्या तरी यांचा काही थांग लागायचा नाही. तेव्हा ही फले घेता येत नाही तर मग ती जाणता कशी येतील, असे अर्जुनाने मनात आणून पुन्हा यादवेंद्र श्रीकृष्णाकडे पाहिले. मग अर्जुनाने देवांना विनंती केली, देवा, ही जी एकवटलेली सात पदे त्यांचा कधीही कोणी स्वाद घेतला नाही, हे मोठे आश्चर्यच आहे.
एरवी लक्षपूर्वक ऐकत नसता केवळ श्रवणाच्या जोरावर लक्ष नसता श्रवण केलेले असेल तर अनेक सामान्य सिद्धांताचे तात्पर्य अर्थ तरी बोलून दाखवता येतील का? नाही. आणि त्यातूनही देवा, आपले हे बोलणे काही सामान्य नव्हे. ही अक्षरे नुसती पाहिल्यावर विस्मयाला देखील मोठे आश्चर्य वाटेल. कानाच्या झरोक्यातून बोलरूपी किरण आत शिरले नाही तोच चमत्कार वाटून माझे लक्ष खुंटले, मती चालेना. त्या शब्दांचा अर्थ समजवण्याची मला फार इच्छा आहे. असे म्हणण्यात जो वेळ चालला आहे तोही मला सहन होत नाही. म्हणून देवा लवकर सांगा. याप्रमाणे मागील प्रत्यंतर घेऊन पुढल्या अभिप्रायावर दृष्टी ठेवून व मध्येच आपली ऐकण्याची इच्छा दर्शवून अर्जुनाने विचारले. अर्जुनाची प्रश्न करण्याची काय शैली आहे पहा, की मर्यादेचे उल्लंघन न करता श्रीकृष्णांच्या हृदयाला प्रेमालिंगन देण्यास तो तयार झाला. अहो, श्रीगुरूंना ज्यावेळी विचारावयाचे त्यावेळेस अशाच मर्यादेने विचारावे लागते. त्यांची मर्यादा कायम ठेवून कसे पुसावे हे फक्त एक सव्यसाची अर्जुनच जाणतो. आता त्याचे ते प्रश्न करणे आणि त्यावर सर्वज्ञ श्रीहरीचे उत्तर देणे हे संजय कशा प्रेमाने सांगेल ते पहा. जी गोष्ट सरळ मराठी भाषेत सांगितली जाईल तिच्याकडे नीट लक्ष द्या. असे की ज्या योगाने कानाच्या अगोदर दृष्टीला अर्थ दिसेल, बुद्धिरूप रसनेने त्या शब्दांचा रस न चाखता अक्षरांच्या शोभेने इंद्रिय तटस्थ व्हावी. पहा की मालती पुष्पाच्या कळ्यांचा स्वाद नाकाला खरोखर येईल, परंतु त्याच्या बाहेरील सुरेखपणाने डोळ्यांना सुख होणार नाही का? त्याचप्रमाणे मराठी भाषेच्या शोभेने इंद्रिय सुखाचे राज्य करतील, मग त्वरित सिद्धांताच्या गावाला जातील. अशा सुंदरपणाने जे बोलणे ऐकल्यापासून बोलणे बंद होते ते ऐका, असे निवृत्तीदास ज्ञानदेव महाराज म्हणतात. रामकृष्ण हरी माऊली.